जी पाटील शिराळे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदारांना निवेदन सादर. तत्काळ कारवाईची मागणी, अन्यथा आंदोलनाचा इशारा. चिखली तालुक्यातील अनेक तलाठ्यांकडून सुरू असलेल्या गंभीर गैरप्रकरणाविरोधात युवासेना आक्रमक झाली आहे. तालुका युवासेना विधानसभा संपर्क प्रमुख शिवाजी किसनराव शिराळे यांच्या नेतृत्वाखाली आज तहसीलदार कार्यालयावर मोठ्या संख्येने युवसैनिकांनी हजेरी लावत प्रशासनाला निवेदन सादर केले आहे. सविस्तर माहिती अशी की तलाठी आपल्या कार्यालयात खाजगी व्यक्तीमार्फत शासकीय कामकाज करून घेतात. जनतेकडून आर्थिक पिळवणूक केली जात आहे. काही तलाठी वेळेवर कार्यालयात हजर राहत नाही. काहींनी आपले कार्यालय मुख्यालयाबाहेरच चिखली शहरात ठेवले आहे. या गैरप्रकरणामुळे नागरिकांना अनावश्यक त्रास, वेळेची नासाडी आणि प्रवास खर्चाचा बोझा सहन करावा लागत आहे. शिवाजी शिराळे यांनी तहसीलदारांना इशारा दिला की त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची पूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील. या निवेदनावेळी उपस्थित होते उपजिल्हाप्रमुख शिवाजी बापू देशमुख, शिवसेना नेते रवींद्र काकडे, गोपीनाथ लहाने, अमर सुसर, श्रीकांत टेरे, अशोक पवार, अमर काळे, पंजाबराव जावळे, बंडू नेमाने, दीपक शेळके, राजेंद्र म्हस्के, रवी अंभोरे, दीपक रगड, स्वप्नील जाधव, नानाभाऊ जाधव, खरात साहेब, विजयाताई भारती, आशाताई देशमुख तसेच महिला व युवासेना कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.